आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेच्या विरोध शिक्षकांच्या विशेष समायोजन प्रक्रियेदरम्यान प्राथमिक शिक्षण विभागाचा ढिसाळ आणि संथ कारभार पाहून वैतागलेल्या जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी प्राथमिक शिक्षणाधिकारी कादर शेख यांच्या कारभारावर चिडत काय फालतूपणा लावलाय असं म्हणून थेट त्यांनी सभागृह सोडले. सोलापूर जिल्हा परिषद मधील यशवंतराव चव्हाण सभागृहात सोलापूर जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेच्या सुमारे शंभरहून अधिक विशेष शिक्षकांच्या समायोजनाची प्रक्रिया सुरू होती. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी जंगम, प्राथमिक शिक्षण अधिकारी आदर्श नगरपालिकेचे प्रशासन अधिकारी विठ्ठल ढेपे, उपशिक्षण अधिकारी तसेच शिक्षण विभागातील अधीक्षक यांच्यासह समायोजनाला आलेल्या शिक्षकांची उपस्थिती होती. सुमारे शंभर कंत्राटी विशेष शिक्षकांना कायम सेवेत करण्यात आले. यावेळी या प्रक्रिया दरम्यान सभागृहामध्ये प्राथमिक शिक्षण विभागाचा अत्यंत ढिसाळ कारभार सुरू होता. कुणाचं कुणाकडे लक्ष नव्हतं हे पाहून सीईओ जंगम बरेच वैतागल्याचं दिसून आले. त्यातच शिक्षण अधिकाऱ्यांना कुणाचा तरी फोन येत होते. कर्मचाऱ्यांनी या समायोजनाचं नियोजन व्यवस्थित केल्याचं पाहायला मिळालं नाही. बराच वेळ ताटकळत असलेल्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी थेट प्राथमिक शिक्षण अधिकाऱ्यांना काय फालतूपणा लावलाय, सर्व व्यवस्थित झाल्यावर बोलवा असं म्हणून तावा तावानं सभागृह सोडलं. यावरून प्राथमिक शिक्षण विभागाचा ढिसाळ कारभाराचा प्रत्यय पुन्हा एकदा पाहायला मिळाला. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.